तुकोबरायांनी काय क्षमा करावी? हा, बंबाजीबाने मंदिराच्या कडेला काट्या लावल्या. काट्या काय लावल्या दादा? काट्या लावल्या. आणि त्या काट्या लावल्या, लोकांना प्रदक्षिणा मारताय ना मंदिराला. तुकोबाराय आले, तुकोबारायांनी ते पाहिलं आणि अंतकरणामध्ये दया निर्माण झाली. अहो समाजातील लोक येतील, भाविक भक्त येतील आणि त्या मंदिराला प्रदक्षिणा मारतील, पण मारत असताना त्या काट्या आडव्या, त्या काटे पायामध्ये रुततील ना बाबा हो. मग तुकोबारायांनी त्या काट्या बाजूला केल्या. बंबाजी बुवा आले, अरे ह्या काट्या कुणी काढल्या? काही सेवकांनी सांगितलं, ते सांगणारे तर असतातच. काय सांगणारे ते त्यांची जागा फिक्स असती. असं समजायचं नाही की त्यावेळची लोक चांगली होती आणि आताची लोक बेकार आहेत. ऐका, त्यावेळी जर लोक चांगली असती, त्यावेळी जर लोक चांगली असती तर ज्ञानोबरांच्या जोडीमध्ये शेण टाकलं असतं का? पूर्वीची लोक जर चांगली असती तर तुकोबरांचा घाता पाण्यामध्ये बुडवला असता का? पूर्वीची लोक जर चांगली असती तर स्वामी विवेकानंदासारख्यावरती आक्षेप घेतला असता का? पूर्वी जर लोक चांगली असती तर श्रीकृष्णाला गवळ्याचं पोर म्हणून हिनवलं असतं का? पूर्वीच लोक जर चांगली असती तर पतिव्रतेसारख्या सीताई साहेबांच्या चारित्र्यावर संशय समाजाने घेतला असता का? माझ्या छत्रपतींच्या घरामध्ये राजकारण निर्माण केलं असतं का? पूर्वी लोक चांगली होती ना आता लोक बेकारी असा समज सोडून द्या. पूर्वी लोक तीच होती आणि आत्ताही लोक तशीच आहे, फक्त आडनावं बदलून जन्माला आल्यात, फक्त आडनाव बदलून जन्माला आल्यात, म्हणून क्षमा. मग काही लोकांनी तुकोबारायांना सांगितलं, हा बंबाजीबुवांना सांगितलं, अहो तुमचा नियम मोडला. कुणी? तुकोबारायांनी. तुकोबारायांनी नियम मोडला. काय? काट्या बाजूला केल्या. तुकोबारायांकडे बंबाजीबुवा गेलेत, तुकोबारायांना मंदिराच्या समोर उभं केलंय. माय बापा हो, एक नाही, दोन नाही, तीन नाही, अशा 8 काठ्या, 8 काठ्या, काटेच्या काट्यानी तुकोबारायांना मारलं. 8 काट्या तुकोबारायांच्या अंगावरती मोडल्या भाऊ. आणि मोडल्याच्या नंतर 8 काठ्या तुकोबारायांच्या वरती मोडल्याच्या नंतर डोळे बंद केलेत, जगदीश परमात्म्याचं नामचिंतन चालू केलंय. विठ्ठल विठ्ठल नामाचा घोष, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, त्या ज्ञान त्यांनी तुकोबारायांनी जगदीश परमात्म्याचं चिंतन चालू केलंय. बंबाजी बुवा मारून मारून थकले, शेवटी काठी टाकून दिली आणि घरी निघून गेले. घरी निघून गेले. संध्याकाळची वेळ, 9 ते 11 कीर्तन, तुकोबारायांचं गावामध्ये कीर्तन, तुकोबारायांनी कीर्तन चालू केलं दादा. आणि तुकोबाराय समाजाला सांगतात, लोकांना विचारतात, अरे आज रोजच्या सारखा कीर्तनामध्ये रंग भरत नाही, रोजच्या एवढा आनंद नाही. हा टाळकऱ्यांनी सांगितलं, महाराज तुमचा आज निष्ठावंत आज कीर्तनाला तुमच्या नाही. कोण? हा बंबाजी बुवा. हा तुकोबाराय म्हणजे जा बोलवू ना. हा टाळकरी होते आमच्या वजरटकर महाराजांसारखे, ते म्हणले तुकोबाराय आमचं ते ऐकणार नाहीत, तुम्हाला जावं लागेल. तुकोबाराय म्हणले भजन चालू ठेवा, मी आलो. कुठं? बंबाजी स्वामींच्या घरी तुकोबाराय गेले. हा आणि गेल्याच्या नंतर बंबाजी स्वामींना म्हणतात, का हो बंबाजी बुवा आज कीर्तनाला आला नाहीत? बंबाजी बुवा म्हणतात, तुकोबाराय, अहो तुकोबाराय. तुकोबाराय म्हणतात, तुम्ही कीर्तनाला आला नाहीत याचं कारण मला ज्ञात आहे. काय ज्ञात? तुम्ही मला काट्याच्या काठीने मारलत आणि तुम्हाला लाज वाटली हो की मी आज तुकोबारायांना मारले, त्यांच्या कीर्तनाला मी कसं जाऊ, मला मारून तुमचे हात दुखत असतील. तुकोबारायांनी सर्व बाजूला ठेवलं, फेटा उतरवला आणि बंबाजी बोनचे हातपाय चेपायला सुरुवात केली. बंबाजी बोनच्या डोळ्यामधून अश्रू आले. तुकोबाराय तुम्ही आहात तरी कोण? तुकोबाराय म्हणतात पुसने ते पुसा पांडुरंगा. त्या जगदीश परमात्म्याला विचारा की देहूचा तुकोबा कोण आहे. मग तुकोबाराय म्हणले जाऊ द्या होते, दया केली, मी तुम्हाला क्षमाही केली, आता तरी तुम्ही कीर्तनाला चला. तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये बंबाजी स्वामींना घेऊन आलेत. आणि मग बंबाजी स्वामी तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये आल्याच्या नंतर हे रंग, हा हे रंग म्हणून मायबापा माता माऊल्यांनो तुम्ही सर्व कीर्तनाला येतात, पण तुमची नातवंड मुलं यांना संस्कार घडवा, संस्कार लावा.